पातळीवर अकाश एज्युकेशन सर्व्हिस लिमिटेडचे पहिल्या दहा विद्यार्थ्यात पाच आकाशचे. नांदेड येथील अकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडने नीट परीक्षेत घवघवीत यश संपादन केले असून देश पातळीवर पहिल्या दहा विद्यार्थ्यात आकाशचे पाच विद्यार्थी असून नांदेड येथील शाखेचे तीस विद्यार्थी वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी पात्र ठरले आहेत. नांदेड शाखेतील समर्थ फुलपगार या विद्यार्थ्याने देश पातळीवर पंधराशे एक्क्याऐंशी क्रमांक पटकावून मुंबई येथील के ई एम वैद्यकीय विद्यालयात प्रवेश घेण्यात पात्र ठरला असल्याची माहिती आकाशचे संचालक अमित कुमार सोनी यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पत्रकारांशी बोलताना सोनी म्हणाले की, देशभरात वैद्यकीय शिक्षण व प्रवेश घेण्यासाठी घेण्यात आलेल्या दोन हजार पंचवीस या वर्षातील नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. नीट परीक्षेत अखिल भारतीय पातळीवर अकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडने घवघवीत यश मिळवले आहे. घेतलेल्या नीट परीक्षेत देश पातळीवर पहिल्या दहा विद्यार्थ्यात पाच विद्यार्थी हे आकाश आ- आकाशचे आहेत. आकाशच्या वतीने विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले आहे.
माझं नाव समर्थ सचिन फुलपगार. मी अ, परभणीचा आहे. मला नीट दोन हजार पंचवीसमध्ये five ninety seven seven ट्वेंटीपैकी मार्क्स आले आहेत. माझा all India rank one five eight one आहे आणि कॅटेगरी रँक फोर्टी टू आहे. तर टेन्थपर्यंत मी परभणीचं एज्युकेशन घेतलं आणि मग इलेवन्थ आणि ट्वेल्थसाठी मी नांदेडला आलो आणि आकाश इन्स्टिट्यूट इथे ॲडमिशन घेतलं आणि कंटिन्युअस मी दोन वर्ष इथेच काढले. आणि जे म्हणजे पेपर खूप असा अनएक्सपेक्टेड आला होता. जे मागचे जे ट्रेंड्स होते प्रिव्हियस इयरचे, त्याच्या आमची त्या ट्रेंडनुसार आमची तयारी चालू होती, पण पेपर खूप अनएक्सपेक्टेड आला. पण त्याच्यामध्ये पण आम्ही जे स्कोअर करू शकलो ते इथल्या जे आम्ही जे बेसिक्स क्लिअर केले होते आणि इलेवन ट्वेल्थमध्ये जी आमच्या तयारी झाली त्यामुळे झालं. त्यामुळे अं, मी सर्व माझे पॅरेंट्स, टीचर्स आणि रिलेटिव्ह या सगळ्यांनाच मी थँकफुल आहे, यांचा धन्यवाद मानतो. अं, या ठिकाणी आम्हाला फिजि म्हणजे पंजियार sir, P S R sir फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी C M S sir, बॉटनीसाठी B M S sir आणि झेड ए जी सर होते इलेवन्थला. आणि अं, म्हणजे अजून खूप टीचर्स होते ज्यांनी मला हेल्प केली. त्यांनी माझ्यावर अं, ल- लक्ष ठेवलं आणि त्यांनी मला म्हणजे पॉईंट टू पॉईंट हेल्प केली, मेंटरशिप केली आणि मोटिवेट पण केलं मला. P S R sir, Shailendra sir लास्टपर्यंत म्हणजे ते अं, एक एक्सपेक्टेशन्स लास्ट ट्रेंडनुसार जे होते त्याच्यानुसार नेहमी मोटिवेट करत राहिले. पण जे अनएक्सपेक्टेड झालं त्याच्यामध्ये सुद्धा जे स्कोर आलो, त्यामुळे मी आकाश इन्स्टिट्यूटचे धन्यवाद मानतो. Thank you.
तुमची इच्छा कुठं, कोणत्या महाविद्यालयामध्ये नंबर लागायला?
मी अ, भारतातले जसे टॉप कॉलेजेस आहेत, एम्सचे कॉलेज, तिथे ट्राय करा लागेल. Thank you.